Satyashodhak टाइम्स, जनतेचा आवाज, जनतेसाठी महाराष्ट्रासाठी.
धायरी परिसरातील प्रयेजा सिटीतील लोकमत मार्गावरील क्लारा स्कूल शेजारील 18 मीटर डीपी रस्ता काही दिवसापूर्वी बंद करण्यात आला होता. हा रस्ता परिसरातील शेकडो नागरिकांसाठी दैनंदिन वाहतुकीचा महत्त्वाचा मार्ग असून शाळकरी मुलांसाठी तर जीवनरेखा ठरतो. तथापि बिल्डर्सकडून रस्ता हस्तांतरित करण्यास झालेल्या टाळाटाळीमुळे स्थानिक नागरिकांनी सातत्याने तक्रारी केल्या. या तक्रारीनंतर आमदार भीमराव अण्णा तापकीर आणि मनपा अधिकारी यांच्या प्रयत्नातून अतिक्रमण हटवून रस्ता पुन्हा सुरू करण्यात आला. मात्र अतिक्रमण हटवल्यानंतर रस्त्याचे लेव्हलिंग, खड्ड्याची दुरुस्ती, चेंबर व्यवस्थित करणे अशा कोणत्याही प्रकारचे काम मनपाने केलेले नाही. परिणामी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी साचत असून वाहतूक धोकादायक बनली आहे. क्लारा स्कूलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना या मार्गावरून शाळेत जाताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. पालकांना मुलांचा जीव मुठीत धरून शाळेत सोडावे लागत असून त्यामुळे संताप वाढला आहे. नागरिकांनी वारंवार मनपा अधिकाऱ्यांचे लक्ष वेधले असले तरी दखल घेतली जात नसल्याची खंत व्यक्त केली जात आहे. भाजप नेते माजी स्वीकृत नगरसेवक गंगाधर भडावडे यांनी सदर रस्त्याला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. पुणे मनपा प्रशासनास तातडीची कारवाई करण्याची मागणी केली. रस्ता सुरू केल्यानंतर मनपाने दुरुस्तीचे काम तातडीने करणे आवश्यक होते, पण उदासीनतेमुळे नागरिकांना आणि विद्यार्थ्यांना रोजचा त्रास सहन करावा लागतो आहे. येत्या काळात काम तातडीने झाले नाही तर मुलांना घेऊन महानगरपालिकेवर ठिय्या आंदोलन करू, असा इशारा स्वीकृत नगरसेवक गंगाधर भडावडे यांनी दिला आहे. दरम्यान या भागातील नागरिकांनी देखील प्रशासनाने तात्काळ पावले उचलून रस्त्याचे डांबरीकरण व पाणी निचऱ्याची व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा मोठ्या आंदोलनाची भूमिका घेण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.